सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि श्री प्रतिष्ठानच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त माध्यमात काम करणाऱ्या महिलांचा भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि श्री प्रतिष्ठानच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही माध्यमात काम करणाऱ्या महिलांचा भेटवस्तू देऊन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी विचारमंचावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ अधिसभा सदस्या शोभा बोल्ली, श्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीनिवास संगा, ॲडव्होकेट संदीप संगा, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना CEO Manisha Avhale म्हणाले की महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई फुले यांच्या योगदानामुळेच सर्व क्षेत्रात महिलांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलं आहे.
आणि ह्या सगळ्यामध्ये पत्रकारितेमध्ये पण मला अशा ZP बीटमध्येच there is only I think Renuka that I see, nobody else, and specifically in the major tabloids and everything, major newspapers. मला पाहिजेत, मला महिला दृष्टिकोन तिथे पाहिजे, कारण की मग काय होतं ना, गॅप ते स्वतःच गॅप निर्माण करतात. पुरुष स्वतःच एक स्वतःसाठी म्हणून, महिला म्हणून, महिला अधिकारी म्हणून गॅप निर्माण करतात. कदाचित तो सोसायटल अँगलही असेल, सामाजिक दृष्टिकोन त्याच्यामध्ये सगळं येतो, पण तो निर्माण होतो आणि मग त्याला खूप सगळ्या बंधनं वगैरे येतात त्यावेळेस, आणि ते तो दृष्टिकोनही मांडला जात नाही, तर त्याचं विश्लेषण त्या पद्धतीनं होत नाही, विकासाचं विश्लेषण ज्या पद्धतीनं झालं पाहिजे ते होत नाही. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. त्यामुळे सगळ्या क्षेत्रामध्ये आणि because तुमची लेखणी इतकी स्ट्रॉंग आहे की तुम्ही सगळ्यापर्यंत पोहोचू शकता.
शोभा बोल्ली म्हणाले की महिलांनी चूल आणि मूल सांभाळण्याचे पूर्वीचे दिवस आता गेले आहेत. महिलांचं कर्तृत्व आता चौफेर झालं आहे.
पण मला असं म्हणायचं आहे की आपण रोजच या सगळ्या गोष्टी अतिशय सक्षमतेनं करत असतो. आज इथं मला अनेक मुली आणि स्त्रिया म्हणतच नाही, कारण सगळ्याच मुली आहेत इथं, तर त्या सगळ्या बऱ्याच आया आहेत, मुलं आहेत त्यांना सगळ्यांनाच, आणि मुलांचं करून बाहेर येत असताना, कारण या सगळ्यातून मी गेलेली आहे म्हणून मला ते जास्त जाणवतं की होतं काय की मुलांना सोडून जेव्हा आपण येतो ना तेव्हा एक गिल्ट असतं मनात कुठेतरी की बाळ आजारी आहे, आपण बाहेर पडतो, आज त्याला जेवायला हे करायचे पण आपण नाही आहोत. हा जो गिल्ट घेऊन बाहेर पडतो ना, तर तो कृपया तो गिल्ट घेऊ नका असं मला वाटतं. कारण आपण करतो कोणासाठी करतो, किंवा स्वतःसाठी करत नाही, आपण आपल्या मुलांसाठी, आपल्या घरच्यांसाठी करतो. आणि म्हणून मग त्या मुलालाही असं सक्षम बनवा की आई बाहेर गेली तर त्यालाही वाईट वाटू नये, त्याला असं वाटलं पाहिजे आईचा हक्कच आहे, अधिकारच आहे, ती बाहेर पडते तर ओके पडू दे, मी आहे सक्षम, त्याला सक्षम बनवा.
श्रीनिवास संगा यांनी कुटुंबात मुलांवर संस्कार घडवण्यात वडिलांपेक्षा आईचं योगदान महत्त्वपूर्ण असतं असं स्पष्ट केलं.
आज जागतिक महिला दिनानिमित्त सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने आपण इथं महिलांचा सत्कार व कार्यक्रम घेतलेलो आहोत. अनेक क्षेत्रात महिलांचा हा पुढाकार सर्वात महत्वाचा आहे. घरातील लेकरांना संस्कार घडवण्यात वडिलांपेक्षा जास्त मोलाचा जो भाग जो आहे तो आईचा असतो. व तसेच आज इथं महिला दिनानिमित्त जमलेल्या माझ्या माता बहिणींना महिला दिनानिमित्त शुभेच्छा.
प्रास्ताविक भाषणात श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. या प्रसंगी श्रुती कुलकर्णी आणि अपर्णा गव्हाणे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. पत्रकार संघाचे उपाध्यक्ष विजय गायकवाड यांनी सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन केलं. या प्रसंगी विविध माध्यमात काम करणाऱ्या महिला प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.